तर मंडळी, आज साधी सोपी आणि चमचमीत रेसिपी आहे. तर सर्वांची पद्धत वेगवेगळी असते वांगं बनवण्याची, तर मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी की मला तरी खूप आवडते. तर त्याच्यासाठी मी इथं 6 मीडियम साईजचे वांगे घेतले होते. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर वांग्याला अशा पद्धतीने 2 कट मारायचे आहेत, जेणेकरून वांगंही आपलं लवकर शिजलं जातं आणि वांग्याच्या आतमध्ये कीड असेल तर तीही अशा पद्धतीने आपल्याला चेक करता येते. तर थोडासा देठ मी ठेवणार आहे वांग्याला, कारण त्याची चव छान येते भाजीमध्ये. सर्व वांगे अशा पद्धतीने कट करून चेक करून मी पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे वांगी काळी पडत नाहीत.
तर इथं मी आता masala बनवून घेते. त्याच्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे. एकदम बेसिक masala बनवणार आहे मी, त्यात फक्त काही थोडे चेंजेस करणार आहे. तर इथं मी पहिला शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे एक अर्धी वाटी होतील इतके शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने चटले पडल्यानंतर शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आता मी याच्यामध्ये खोबरं घालणार आहे. तर शेंगदाण्याच्या अर्धं खोबरं घालायचं. आपण जे भरलं वांगं बनवतो त्याच्यात कसं खोबऱ्याचाच masala असतो, पण मी आता थोडं वेगळ्या पद्धतीने वांगं बनवणार आहे, त्याच्यामुळे खोबरं थोडंच वापरायचं आहे. 1-2 मिनटं खोबरं भाजून मी हे काढून घेते. त्यानंतर इथं 1 चमचाभर मी तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तर लसूणची टेस्ट ग्रेव्हीच्या भाजीमध्ये छान येते आणि आता थंडी आहे त्याच्यामुळे लसूण जास्त प्रमाणात खाल्ला तर तो शरीराला आपल्या चांगला असतो. आणि सोबतच इथं मी थंडी आहे त्याच्यामुळे तिळाचाही जास्त वापर करणार आहे. तर इथं तीळही मी जवळजवळ एक छोटे 3 चमचे होतील इतपत तीळ घेतलेला आहे. तर हे हलकं लालसर असं भाजून घ्यायचं. तर तिळाची चव ही ह्या ग्रेव्हीमध्ये मस्त लागते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने तिळाची ग्रेव्ही करून बघा. इथं एक आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे, तोही बारीक कट करून घ्यायचा आहे. शेंगदाणे, खोबरं हे सर्व थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आल्याचा तुकडा, लसूण आणि तीळ हेही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. तर इथं मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती, ती याच्यामध्ये घालायची आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्सरला हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते.
तर पाणी घालून बारीक करायचं म्हणजे masala एकदम बारीक वाटला जातो. त्याच्यानंतर मी याच्यामध्येच आता मीठ घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे. तर इथं मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. त्याच्यानंतर वांग्याची भाजी थोडी तिखटच छान लागते आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं आणि तीळ घातलेलं आहे, त्याच्यामुळे कसं तिखटपणा मोडला जातो म्हणजे कमी होतो. त्याच्यामुळे मी इथं 3 चमचे लाल तिखट घालून हे परत एकदा मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, सर्व masala व्यवस्थित मिक्स होतो. तर इथं बघू शकता छान अशी मौसूद ह्याची एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि पाणी खूप जास्त पण वापरलेलं नाही, तर इतपत पाणी वापरून पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यानंतर एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल वापरायचं आहे. तर मी इथं 2 चमचे तेल घेतलं. त्याच्यानंतर हे सर्व masala याच्यामध्ये काढून घ्यायचा. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर masala घालायचा आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर masala करपू नये म्हणून मी पहिला थोडा masala घालून ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर उरलेला सर्व masala मी याच्यामध्ये घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला तेलामध्ये. तर सर्व जे आपण जिन्नस होते ते व्यवस्थित भाजून घेतलेलेच आहेत, तरीही तेलामध्ये आपल्याला एक 2-3 मिनटं ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 1-2 मिनटंच झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे काय होतं masala चांगला शिजला जातो. तर व्यवस्थित त्यानंतर masala मिक्स करून घ्यायचा. तेल साईडला थोडं थोडंसं सोडतच आहे, masala भाजतो आहे. पण आता काय करायचं, आताच आपण याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे, म्हणजे वांगी ही तेलामध्ये चांगले परतले जातील. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून 1-2-3 मिनटं मसाल्यामध्ये आपल्याला शिजू द्यायचं आणि मध्ये मध्ये 1-2 मिनटांनी काय करायचं, हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी सर्व बाजूने भाजले जातात आणि मसाल्यामध्ये असं भाजलं ना तर वांग्यांना छान टेस्ट येते. तर हे परतवून मी परत 1-2 मिनटं झाकण लावून ह्याला वाफ काढून घेते. 2 मिनटं झालेले आहेत, मसालाही छान वाफलेला आहे आणि वांगी थोडीफार आपली शिजलेली आहेत. परत एकदा हे आपण परतवून घ्यायचं. आता इथे मी गरम पाणी घालत आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलं, म्हणजे जो काही masala असेल तोही त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स होईल. तर तुम्हाला किती प्रमाणात ग्रेव्ही पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. तर मला थोडंसं ग्रेव्ही जास्त हवी होती, त्यामुळे मी मसालाही जास्त केला होता आणि इथं पाणीही थोडंसं जास्त घातलेलं आहे. तर आपल्याला हे परत 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे वांगे शिजेपर्यंत, त्यामुळे मी त्या हिशोबाने इथं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि पाणी घालताना गरम घालायचं, म्हणजे भाजीची चवही चांगली राहते. वांग्याची भाजी शिजती आहे तोपर्यंत मी इथं बनवते तांदळाची भाकरी. तर तांदळाच्या पिठाची भाकरी बनवण्यासाठी मी इथं 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये मी काय करते, इथं एक अर्धा वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यानंतर थोडं थोडंसं थंड पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. जर तुम्हाला भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही ते लाटूनही बनवू शकता. जर त्याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने पीठ हलकंसं सैलसरच मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी पटपट थापल्या जातात.
भाकरीचं पीठ छान असं मळून
आणि घ्यायचं म्हणजे भाकरी छान थापल्या जातात, मौसूद असं अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायला लागतं भाकरीचं पीठ. तर त्याच्यानंतर मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याची भाकरी थापून घेते. अशा चमचमीत भाजीसोबत ना भाकरी खूप छान लागते, मग ती तांदळाची असो, ज्वारीची असो किंवा बाजरीची असो. आणि ह्या थंडीच्या दिवसात तर भाकरी आणि चमचमीत भाजी खूप मस्त लागते गरमागरम. तर तुम्हाला ही भाजी भाकरी आवडते का अशा पद्धतीने, तेही मला कमेंट करून सांगा. तर इथं भाकरी आपली झालेली आहे. तवा चांगला तापल्यानंतर गॅस कमी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर भाकरी टाकून पाणी लावून घेतलं. अशा पद्धतीने पाणी लावायला जमत नसेल तर तुम्ही कपड्याने ओलं करून लावू शकता. त्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि भाकरी आपली पलटवून घ्यायची. अर्ध्या मिनटामध्येच भाकरी पलटवायची, नाहीतर काय होतं भाकरी मग असं तडा गेल्यासारखी होते आणि फुगत नाही चांगली. त्याच्यानंतर हा तवा चपातीचा असल्यामुळे भाकरी याच्यावर व्यवस्थित भाजत नाही, मग मी काय करते साईड साईडने अशा पद्धतीने भाजून घेते. त्यानंतर तर अशा पद्धतीने मी गॅसवर भाकरी फुगवून घेते. तर गॅसवर नसेल फुगवायची तर तुम्ही तव्यावरही भाकरी फुगवू शकता. मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. तर मी तव्यावर कसं फुगवायचं तेही तुम्हाला दाखवते. तर भाकरी दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने तव्यावर टाकायचं आणि मीडियम गॅस करायचा आणि मग भाकरी आपली बघू शकता किती छान फुगते. आणि ज्या साईडने फुगते ना तिथून थोडंसं प्रेस केलं ना तर छान टम्म अशी आपली भाकरी फुगली जाते. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी तव्यावरही छान भाकरी फुगते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. मस्त अशी चमचमीत आणि रबरबीत आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर मला अशा पद्धतीचीच वांग्याची भाजी जास्त आवडते. आणि इथं बघू शकता वांगही छान आपलं शिजलेलं आहे आणि टेस्ट खूप मस्त येते अशा वांग्याची. तर अशा पद्धतीने अशा मसाल्यात एकदा तुम्ही वांगं नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता आणि चॅनल सबस्क्राईब करा.